चला तर मी शिरगावातनं निघालोय. ए चला बाय बाय, सरळ लाव नंतर. कंटिन्यू जो काय पाऊस चालू झालो ना, भयानक पाऊस पडता. आणि तुम्ही आता जो थंबनेल का बघितलास, थंबनेल वरनं तुमका समजला असत, आता जो दहिबाव आणि नारिंग्र्याक जोडणारो जो ब्रिज आहे ना, त्याचं काम चालू होता. आणि काम चालू होता त्यांकाही माहीत नाही की एंडिंग का पाऊस पडत असो. आणि पाऊस पडलो आणि नंतर काय थंय झाला ना, ता तुमका मी आज दाखवूक नेतलोय ह्या व्हिडिओत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. म्हणजे नारिंग्रा त्या साईडचे जर तुम्ही असाल तर तुमका एक अपडेट मिळात की काय सिच्युएशन आहे, तुम्ही मुंबईत आहात, तुमच्या गावात काय चाललं ह्या तुमका ह्या व्हिडिओतनं बघूक मिळतला असा. आता ह्यो आवाज येता सीट बेल्टचो, हा एक मागच्या सीटचो ना बेल्ट लावलेलो नाही. आता कसा केलं नाही, सगळ्या सीट का बेल्ट होय, नाही तर ह्या क्वाय क्वाय करीत राहतला. आज बुधवार आहे, बाजार आहे, इकडे गाडी कशी लावल्या नाही बघा. जय सत- पावसामुळे बाजारात कोण जास्त असा बाजार भरलेलो नाही हा. आणि आपण आता जातलाव ना ह्याच्या मार्गे जाऊया, लिंगडाळ मार्गे जाऊया, थंय ना तुमका दाखवतोय मी. बघा, ह्यो लिंगडाळ तिथं आता आपण आहे ना लेफ्ट मारतलाव आणि जातलाव. तुमका दाखवूसाठी मी अकडे जातोय, कारण माझो ह्यो रस्तो नाही हा. मी जाणार होतो ह्या साईडने, पण म्हटलं तुमका पण दाखवूया की पावसामुळे काय काय झाला, त्या ब्रिजचो काय सिच्युएशन झाली ती तुमका दाखवची होती, म्हणून अकडनं आपण घेतला. तर आहे ना आपण एक साधारण दहा पंधरा मिनिटात दहिबावमध्ये पोचू. मग तुमका थंय डायरेक्ट गेल्यावरच दाखवतोय, कारण रस्तो काय तुम्ही आंब्याच्या सीझन का जास्तीत जास्त ह्योच रस्तो बघितलास त्याच्यामुळे. तर नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्ही थंबनेल थंबनेल बघितल्याप्रमाणे जो आपलो ह्यो दहिबाव आणि नारिंग्राक जोडणारो जो मेन ब्रिज तो बांधूचा काम चालू होता. त्या बांधूचा कारण म्हणजे त्या ब्रिजवर ना थोडं जास्त पाऊस पडलो की नेहमी पाणी जायचं आणि वाहतूक ठप्प व्हायची, तर तो ब्रिज बांधूक घेतल्याने होतो. पण ह्यो जो पाऊस इलो आपल्याकडे वीस एकवीस नंतर जो काय पाऊस इलो त्याच्यामुळे जी काय त्या ब्रिजची अवस्था झाली, म्हणजे जात्याने भर टाकून एक साईडने रस्तो केल्याने होतो, त्या रस्त्याचा काय झाला. परत तुम्ही जर त्या गावातले आहात किंवा मुंबईत नाही बघता, जर येऊचो प्लॅन करता तर तुमका रस्त्याबद्दल त्या माहिती असणं गरजेचं, त्याच्यामुळे आपण ह्यो व्हिडिओ करता. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. मी पण आता वाटेतच आहे, तुमच्यासाठीच या रस्त्याने जातोय तुमका दाखवूसाठी. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया आणि नक्की थंय काय झाला, सत्य परिस्थिती काय आहा ती आपण थंय जाऊनच बघूया.
तर ह्या जा वातावरण आम्ही साधारण तुमका सांगतो वातावरण ना मित्रांनो, तुमका साधारण सांगतोय मी गेलो आठवडोभर, आठवडो काय अधिकच झालो असत, आठवड्यापेक्षा अधिकच झालो असत, मी सूर्य बघितलेलो नाही, म्हणजे काय तापवल्यान अजिबात नाही. हे असोच विषय दिसता. सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस सांगितल्याने होतो, आज अठ्ठावीस तारीख आणि त्याच्यानंतर आमका मेसेज मिळता की मिरग चालू झालेलो हा. त्याच्यामुळे आता काय पाऊस जायत असं आमका काय वाटत नाही हा. तर चला मी लिंगडाईतनं आत घुसले तर तुम्ही बघितलंच असतालाच. आणि तगडी पाऊस आणि मी छत्री आणले नाही, पण काय तर होऊन दे, भिजाचा लागला तरी तुमका मी दाखवणार, त्याच्याबद्दल काय वाद नाही. तर चला डायरेक्ट थंय जाऊया, उगाच व्हिडिओ वाढूया नको, थंय जाऊया आणि काय परिस्थिती आहे ती बघूया. तसंच जर मध्ये काय दाखवण्यासारखे असतात तर मी तुमका दाखवतोय.
गेल की न साली टोरी इतनी बना जा कदे सारी मुलाकातें कैसा है तू काली अभी सारे मांग खाते।
ਉਹ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਭਲਾਈ ਮੁੰਡਾ ਦਿੰਦਾ ਨਹੀਂ ਉਹ ਸ਼ਿਟ ਕੋਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮੁਕਾਬਲੇ ਚ ਹੁੰਦਾ ਨਹੀਂ।
गाड़ी में धरे सांस ले लोड, कौन से की तोड़नी से मरोड़, देसी से छोरे जणू बारह बोर।
फीम जमा काली लेके घुमा सरेआम शहर में दुनाली लेके।
सबसे अलग सबसे असली डिफरेंट कैलिबर बाजीगर सबसे अलग सबसे असली डिफरेंट।
I think या गणपती मंदिराचं काम चालू केलं नाही. या लिंगडाळचा गणपती मंदिर तुमका माहिती असतला, लिंगडाळ गावातला. आणि ह्यो जो रस्तो तो कोट कामत्याक जाता, कारण आता ह्योच रस्तो घेवचो लागतलो. ह्यो जो रस्तो तुम्ही बघितलास त्याच रस्त्यान कामत्या बिमत्याक जावचा असत किंवा त्या साईडच्या खंयच्याही मागच्या गावांका जावचा असत तरी ह्योच रस्तो हा. कारण आपलं जो आता जाता तो ब्रिज बंद असल्यामुळे मधली वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली असा. तर आता हे बघा ऑलमोस्ट आपण दहिबावमध्ये पोहोचला, तर तुमका दाखवते आता. ही दहिबावची छोटीशी बाजारपेठ असा, एस टी वगैरे हे थांबतात, या स्टॉप हा दहिबाव. सगळीकडे चिखल, आता तुमका सगळ्या ह्याच मिळतला, सगळीकडे चिखलच दिसतलो. तर बघूया आता लेफ्ट साईड का तो रस्तो तुमका माहिती असतलो. तर बघूया बघा ह्यो मार्ग बंद ठेवलेलो हा, तुमका आता उतारताना मी दाखवतोय मार्ग. गाडी घालूचो काही विषयच येत नाही, मध्ये जे सी बी त्यांनी लावून ठेवलेलो हा. पण तुमका मी पुढे जाऊन दाखवतोय काय स्थिती झाली आहे ती.
तर ह्या समोरचो दिसता, त्या समोरच्या ब्रिजचा काम चालू होता आणि जो पर्यायी मार्ग काढल्याने होतो, पर्यायी रस्तो जो हा तो काढल्याने होतो है ना, ह्यो बघा लेफ्ट साईडना, ह्या साईडना तो जायचो तो, तो बघा तकडी जो दिसता ना थंय जाऊन ह्यो रस्तो भेटायचो. पण आता ह्या गा अलीकडना पलीकडे जावचो पूर्णपणे ठप्प झालेलो हा, पूर्णपणे ठप्प म्हणजे काय ते काय ह्याच नाही हा, पूर्णपणे रस्तो वाहून गेलेलो असा. रस्तो म्हणजे काय, ह्यो असो पर्यायी मार्ग काढलेलो होतो तो पूर्णपणे वाहून गेलेलो असा. आणि तुम्ही बघू शकता ह्या एका नदीक भरपूर पाणी असता. मग ह्या काम लवकर पूर्ण न झाल्यामुळे आता पाऊस होईपर्यंत, पाऊस म्हणजे पावसाळा जाईपर्यंत, हे काय जे तीन चार महिने जो पाऊस असता तो पूर्णपणे जाईपर्यंत अकडचो आणि तकडचो संपर्क पूर्णपणे तुटलेलो असा. आणि ह्या साईडचा पण पाण्यान स्वतःची आपली वाट तयार केला ना बघा, ह्या साईड का दिसता, मी त्या साईड का उडी मारतोय, पडायचंही नाही ना. तुमका अजून दाखवूया जवळ ना. ह्यो एकदा ह्या कशाक बांधूचो ब्रिज माहिता, जुनो ब्रिज होतो एकदम बैठो होतो, एकदम कमी उंचीचो होतो, त्याच्यामुळे जरा मोठो पाऊस पडलो ना की ह्या होऊन जायचो, व्हावान जायचो. पण त्याच्यामुळे ह्या घेतलेला होता. पण ह्या काम लवकर होणं गरजेचा होता, पण ह्या काम झालेला नाही हा, त्याच्यामुळे आता ह्यो संपर्क तुटलेलो हा. तो रस्तो सांगा, ह्यो पण रस्तोच होतो, ह्यो पूर्णपणे रस्तो होतो. आणि त्या साईड का जो समोर दिसतोय बघा, ह्यो बघू शकतास, ह्यो पण रस्तो होतो, तो सगळं व्हावान गेलेलो असा. तर बघा माझ्याबरोबर हे जे काम करणार आहेत ते हत माझ्यावर सांगतात, ते फक्त म्हणतात दहा दिवस आणि आमका मिळाले असते ना तर ह्या काम एवढा तरी पूर्ण झाला असता. पण अचानक पाऊस इल्यामुळे ह्या काम अडकला. तर बघू शकतास. आणि सगळं ह्यो जो येऊन साचलो तो हे था साचलो बघा कसो. आणि ह्या साईडने पाणी ह्या करता. पण आपको ये बारिश बढ़ने से पहले निकालना पड़ेगा, नहीं तो बाद में निकाल भी नहीं सकते, बहुत ज़्यादा पानी रहता है इधर.
कौन ये झाड़ को
नहीं नहीं, ये सब आप निकालने वाले हो ना ये सब, हाँ तो जल्दी नहीं निकालोगे, बारिश अगर बढ़ेगा ना तो इस नदी को ज़्यादा पानी रहता है.
ये निकालने का थोड़ा पानी अगर कम होता है ना.
तर बघा ह्याच तुमका एक अपडेट द्यायचा होता. जर मुंबईत तुम्ही अकडी येतास तर तुमका आता जर त्या साईड का नारिंग्र्याक जाऊचा तर तुम्ही लिंगडा मार्गे जो कामत्याचो मार्ग आहे थंय ना येऊन असा उलटा येऊचा लागतला, किंवा मग मिठबाव मार्गे, हे दोनच ऑप्शन आहेत आपल्याकडे आता, कारण ह्यो मधलो पूर्णपणे संपर्क तुटलेलो असा. हयतागत काम झालेला, हे दोन फक्त रवलेले. तर ते आता सांगतात आता दिवाळीनंतर काम चालू आहे, दिवाळी के बाद ना, दिवाळी में, आता दिवाळीनंतर काम चालू होतं. तर किंगफिशर पक्षी बसलो तो बघा, दिसता का बघा, बघा.
अगर बारिश रुक गया था तो बीच में भी चालू करेंगे.
बारिश रुक गया तो बट ये पानी नहीं कम होगा ना?
पानी कम हुआ तो चालू करेंगे.
हाँ हाँ हाँ.
अभी अभी एक हफ्ते में पानी कम हुआ, पूरा कम हुआ इसको करके लेंगे पूरा.
हाँ, अगर बीच में अभी बारिश जाता है तो कर सकते हैं.
हाँ, पूरा करके लेंगे इसको.
तुमका दाखवूचा होता. आता जाऊया आपण परत. आता आहे ना आपण एका दुसऱ्या याच्यासाठी जातला, थंय पण तुमका दाखवतलो आपण. तर ह्या व्हिडिओमध्ये ना ही व्हिडिओ आता आहे संपवतलो आपण. तर ह्यो सांगता की दहा दिवस एका मिळाले असते तर काम केलं असतं, काय घंटा काम करतो. ह्यो एक पूर्ण ब्रिज ओपन करूचो होतो, तो एक ब्रिज आहे त्याच्यावरनं अकडी आणूचा होता. म्हणजे दहा दिवसात जर ह्यांनी केलं नाही असतं तर काय केलं नाही असतं तर तुम्ही समजू शकतात. पण म्हटलं त्याच्यासमोर कशाक बोला. म्हणता दहा दिवस म्हणता आमका मिळाले असते तर आम्ही कम काम कंप्लीट केलं असता, पण शक्य नाही आता दहा दिवसात काम होणार. आता अकडनं जातोय कारण चपलाक माती लागली हा. तर बघू शकतास ह्या पाणी आज ह्या पूर्ण अकडनं इलेला पाणी आहे. ही वा ह्यो रस्तोच होतो पूर्णपणे, ह्यो रस्तो वाहवान गेलो, ह्यो जुनो रस्तो. तर अशी सध्या परिस्थिती असा अं, दहिबावच्या पुलाची. तर ह्यो व्हिडिओ स्पेशली तुमका ह्यो पूल दाखवूसाठी काय सिच्युएशन आता दाखवूसाठी मी ह्या इलेलो आहे. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सगळ्यांका ही इन्फॉर्मेशन मिळून दे. आपल्या गावातले आहेत त्यांका तर माहितीच असा, पण ज्यांका कोणाक माहिती नाही त्यांका तरी समजात, जे मुंबईत आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी. तर चला ह्यो व्हिडिओ हे संपवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.